नमस्कार मित्रांनो, आज आपण बोपापूर ते जो अचलपूर रस्ता आहे त्या रस्त्यासंबंधी बोलणार आहे. तर जो रस्ता आहे तो अक्षरशः पूर्ण फुटलेला रस्ता आहे. त्यातला असं म्हणा की काही शंभर टक्क्यातला वीस टक्के रस्ता चांगला आहे तर ऐंशी टक्के रस्ता फुटलेला आहे. आणि रस्ता कोणी म्हणते मंजूर झालेला आहे, मंजूर झालेला आहे, कोणी म्हणते जिल्हा परिषदकडे आहे, पण त्याच्यावर ॲक्शन घेणार कधी, आपण करणार कधी? जे शाळकरी मुलं आहेत, जे शेतकरी आहेत आणि जे रोज आपला जे शेतकरी आहेत जे रोज आपला माल अचलपूरमध्ये आणतात मार्केटमध्ये, त्यांची काय वस्तुस्थिती आहे हे आपण जाणून घ्यायला पाहिजे. आणि रस्त्यावर लवकरात लवकर शासनानं निर्णय घेऊन रस्ता करायला पाहिजे. आणि आपण कुठल्या राजकारणावर बोलत नाही आहे, आपण फक्त एवढंच की आपल्या शाळकरी मुलांचं नुकसान नाही झालं पाहिजे यासाठी आणि आपल्या शेतकऱ्याचं नुकसान नाही झालं पाहिजे यासाठी बोलत आहे. आणि एवढा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा की लवकरात लवकर आपला रस्त्याची मंजुरी आली पाहिजे. आणि मी तुम्हाला संपूर्ण रस्ता दाखवतो की कशा प्रकारे झालेला आहे, गड्डे कशा प्रकारे पडलेले आहेत आणि गाडी काढताना कशी काढावं लागते, सायकल चालवताना किती ताप. आम्हा गावकऱ्यांचं असं मत आहे की हा रस्ता लवकरात लवकर व्हावा, कारण की आम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी अचलपूरलाच यावं लागते. कारण की आमच्या गावामध्ये एवढी जास्तीत जास्त सोय नसल्या कारणामुळं हॉस्पिटलला यावं लागते, परत शाळकरी मुलं आहेत त्यांना यावं लागते, शेतकऱ्यांना शेतकऱ्याचा माल घेऊन मंडईमध्ये यावं लागते. ह्या सर्व गोष्टीसाठी आम्हाला अचलपूरला यावं लागते. त्या कारणामुळं या रस्ता जेवढ्या तातडीनं होईल तेवढ्या तातडीनं व्हायला पाहिजे. आता तुम्हाला मी संपूर्ण रस्ता दाखवतच आहे, तुम्ही बघा कशा प्रकारे फुटलेला आहे रस्ता. आणि गाडी थांबवली आणि बघितलं तर बघा कितीपर्यंत पाणी आहे त्या गड्ड्यामध्ये. एवढा मोठे असे जर गड्डे रस्त्यानं एवढे गड्डे पडले, एवढे मोठे गड्डे आहेत. शाळेवाले मुलं ज्यांना दिवसभर शाळेमध्ये थांबायचं असतं, जे सायकल घेऊन येतात त्यांचे कपडे ओले होतात जाताना, कारण की पाणी बघू शकता अक्षरशः किती आहे. आणि शेतकऱ्याचं पण मनोगत घेऊ त्यामध्ये की त्यांना किती अडचण आहे. तर चला त्यांची मुलाखत घेऊ आपण. तुमचा हा रस्ता रोजचा आहे का वळणातला?
आमचा रोजचा रस्ता आहे शेतीचा, आमचा शेतीचा रोजचा रस्ता आहे.
हां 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 हां
आणि ह्या रस्त्यामुळे आम्हाला एवढा त्रास आहे की इथं आम्हाला जाणं येणं मुश्किल आहे या रस्त्यामुळं.
हम्म हम्म हां हां म्हणजे तुम्हाला तुमच्या शेतात जायला वगैरे प्रॉब्लेम होत आहे?
प्रॉब्लेम म्हणजे लय प्रॉब्लेम आहे आम्हाला ह्या रस्त्यामुळे.
हम्म हम्म हम्म
आम्ही क- एवढी अडचण आहे आम्हाला, रात्री बेरात्री या लागते आम्हाला वावरातून.
हम्म.
कधी रात होते आठ वाजते, नऊ वाजते.
हां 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 हम्म.
या रस्त्याचा एवढा त्रास आहे, या रस्ता लवकरात लवकर झाला पाहिजे.
मंजुरी झालाय म्हणते ना रस्ता?
मंजुरी झाला ते काय माहीत आता किती कधी होते आणि काय होते.
हम्म हम्म हम्म.
पावसाळा झाल्यावर मग काय कामाचा तो.
हा, हात जोडून विनंती आहे की ह्या रस्त्याचं लवकरात लवकर काम व्हावं आणि काम झाल्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला व्हिडिओ टाकणारच. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.